असं म्हणतात की वाईट वेळ आली की आपलीच माणसं आपल्याला सोडून जातात आणि जो आपल्याला साथ देतो तो विनाकारण राहत नाही. पती प्रदीपला कोरोना झाला तेव्हा संगीताच्या बाबतीतही असेच घडले. प्रदीप सकाळी वेळेवर उठला नाही तर संगीता काळजीत होती. प्रदीपला उचलून कपाळावर हात ठेवला. माझं डोकं जळत होतं. संगीता घाबरली. प्रदीपला खूप ताप होता. त्याला दोन दिवसांपासून खोकलाही येत होता. या कारणावरून संगीता त्यांना काल कार्यालयात जाण्यास नकार दिला होता. पण आज खूप ताप आला होता. त्याने पटकन प्रदीपला औषध दिले आणि त्याच्या कपाळावर थंड पाण्याची पट्टी लावली. संगीता आणि प्रदीपच्या लग्नाला जास्त वेळ गेला नव्हता. ते फक्त दोन वर्षे होते. सासरे गेले वर्षापर्यंत एकत्र राहत होते. पण संगीताच्या वहिनीचा कोरोनामध्ये मृत्यू झाल्यावर सासरे मोठ्या मुलाकडे राहायला गेले. त्यानंतर कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतच गेला. काही काळ टीव्ही चॅनेलवर दिल्लीतील रुग्णालयांमध्ये कोरोनाशी झुंजणाऱ्यांची अवस्था पाहून ती अस्वस्थ झाली होती. कुठे व्हेंटिलेटर नाही तर कुठे ऑक्सिजन नाही. रुग्णांना रुग्णालयात बेडही मिळत नव्हते. अशा स्थितीत आता त्यांचे काय होणार हा विचार करून ती थरथर कापली. त्याने पटकन आईला हाक मारली. आई, प्रदीपला सकाळपासून खूप ताप आहे. मी काय करू? बेटा, ही वेळ वाईट जात आहे. राजूदेखील कोरोना पॉझिटिव्ह आहे. अन्यथा तिने त्याला पाठवले असते. आपण स्वतःची काळजी घेण्यात गुंतलो आहोत. तुम्ही काही तुम्ही असे करा, लवकर डॉक्टरांना बोलवा आणि औषधे सुरू करा. हो आई, ते करायलाच हवं. माझ्या सासूबाईंची प्रकृतीही ठीक नाही. नाहीतर तिने जेठजींना फोन केला असता. काळजी करू नकोस मुलगी. धीर धरा. सर्व काही ठीक होईल. आईने समजावण्याचा प्रयत्न केला. संगीताने तिच्या पतीची कोरोना चाचणी करून घेतली. तोपर्यंत कुटुंबीय डॉक्टरांना सांगून औषधं देत राहिले. दरम्यान प्रदीपची प्रकृती बिघडायला लागली म्हणून ती त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये धावली.
दोन हॉस्पिटलमधून निराश होऊन परतल्यानंतर तिसऱ्या हॉस्पिटलमध्ये बेडची व्यवस्था करणे कठीणच होते. सासरे आणि भावजयही दुसऱ्या शहरात असल्याने ते मदतीला येऊ शकले नाहीत. असो, दिल्लीत लॉकडाऊन होता. नातेवाईकांनी इच्छा असूनही त्याच्या मदतीला येत नव्हते. कोरोनाच्या भीतीने आजूबाजूच्या लोकांनी घराचे दरवाजे बंद केले. मग संगीताने मित्रांना बोलावले पण सर्वांनी बहाणा केला. संगीता एकटीच पतीच्या सेवेत मग्न होती. रुग्णालयातील रुग्णांच्या लांबलचक रांगा आणि मरणाचा नगाणाच यातून स्वतःला सावरताना नवऱ्याची कशीतरी धावपळ सुरू झाली. कधी ती औषधाचे प्रिस्क्रिप्शन घेऊन पळून जायची तर कधी जेवण घेऊन. कधी ती डॉक्टरांकडे भीक मागायची तर कधी थकून बसायची. त्याला कोरोना वॉर्डात जाण्याची परवानगी नव्हती. बाहेर रिसेप्शनमध्ये बसून त्या पतीच्या बरे होण्यासाठी प्रार्थना करत असत. पतीची तब्येत बरी होण्याऐवजी बिघडत चालली होती. त्या दिवशीही डॉक्टरांनी स्लिपमध्ये बरीच औषधे लिहिली. ती औषधे घ्यायला गेली पण सर्वात महत्त्वाचे औषध मिळाले नाही. हॉस्पिटलमध्ये त्याचा साठा संपला होता. आता ती काय करणार? हताश होऊन ती हॉस्पिटलच्या बाकावर बसली. त्याच्या शेजारी एक त्रासलेला तरुणही बसला होता. संगीताने त्याच्याकडे वळून विचारले, हे औषध मला कुठे मिळेल ते सांगता का? मी स्वतः हे औषध शोधत आहे. आजूबाजूला ते सापडले नाही. माझ्या मित्राने सांगितले की त्याचे नोएडा येथे दुकान आहे. त्याच्याकडे काही औषधांचा साठा आहे म्हणून तो मला देईल. फक्त निघण्याचा विचार करत होतो. स्लिप आणा, मी तुमच्यासाठी हे औषध घेऊन येतो. ते खूप दयाळू असेल. सकाळपासून याची काळजी वाटतेय. संगीता घाम पुसत कृतज्ञ स्वरात म्हणाली. दयाळूपणाचा काहीही संबंध नाही. माणसांना फक्त मानवच उपयोगी पडतो. तिथं औषध उपलब्ध आहे म्हणून आभार मानावं. तो म्हणाला आणि निघून गेला. साधारण दोन ते तीन तासांनी तो परत आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर संकटाच्या रेषा असूनही आनंद दिसत होता. हे घ्या. मला ते मोठ्या कष्टाने मिळाले. पण मला ते मिळाले ते पुरेसे आहे. खूप खूप धन्यवाद. ते किती आहे? संगीताचा चेहराही फुलला होता. अरे नाही, पैशाची गरज नाही. तुम्ही प्रथम हे औषध रुग्णाला खायला द्या.